लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज मुंबईमध्ये आंदोलन करण्यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील शनिवारी जालना जिल्ह्यातून रवाना झालेत त्यांच्याबरोबर मोठ्या संख्येने आंदोलकही आहेत सव्वीस जानेवारी पासून जरांगे यांचे मुंबईमध्ये उपोषण सुरू होणार आहे पण हे आंदोलन थांबवावं अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे जरांगे पाटील यांच्या सूचना ज्या ज्या आल्या त्या त्याप्रमाणे कुणबी दाखले देण्याचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे हजारो लाखो लोकांना ज्या कुटुंबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं नोंदी मिळत नव्हत्या त्या शोधून लोकांना प्रमाणपत्र दिली गेली त्याचबरोबर तेलंगणा हैदराबाद या ठिकाणी जुने दस्तऐवज आहे त्याच्यामुळे उर्दू फारसी मोडी लिपीतले कागदपत्र आहेत ते एक्सपर्ट आपण त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत तेही काम युद्ध पातळीवर जस्टिस शिंदे कमिटी काम करते त्यालाही आपण आणखी काम करायच्या एकीकडे हे कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणावर देण्याचं काम सुरू आहे दुसरीकडे मागास वर्ग आयोग त्याच काम करत आहे मराठा समाज मागास कसा आहे यावर जवळपास दीड लाख लोक तीन शिफ्ट मध्ये काम करत आहेत त्यांचा एम्पिरिकल डेटा गोळा करत आहेत आणि तो मागास वर्ग आयोगाचा रिपोर्ट तयार केल्यानंतर मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्यांना मराठा समाजाला टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देण्यासंदर्भात मध्ये विशेष अधिवेशन घेण्याचा निर्णय देखील आम्ही घेतलाय मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता किंबोना इतरही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणार आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय आज सरकार कटिबद्ध आहे त्यामुळे खरं म्हणजे आंदोलकांनी सरकार सकारात्मक सरकार असेल तर सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे त्यांच्या अनेक सूचना सरकारने मान्य केलेल्या त्यामुळे मला वाटतं हे आंदोलन थांबलं पाहिजे टाळलं पाहिजे कारण यामुळे जनतेला त्रास होणार आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे की विनंती आहे की सरकार एकीकडे सकारात्मक अनेक निर्णय घेते आहे क्युरेटिव्ह पिटिशन देखील ओपन झाली आहे त्याला विंडो आपल्याला ओपन झालाय आणि मराठा समाजाला ज्या ज्या काही आरक्षण रद्द झालं सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या वेळेस त्या त्रुटी ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने निदर्शनास आणून दिल्या गायकवाड समिती गायकवाड आयोगाच्या यावर सुक्रे साहेबांचा आयोग काम करतो त्या त्रुटी दूर करून या ठिकाणी चांगलं सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाच्या बाजूने प्रेझेंटेशन करून मला वाटतं खात्री आहे

गोखल्या इन्स्टिट्यूट या, या सगया बरबर चर्चा लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज